तर हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा 11 वाजलेले आहेत बघा सकाळचे आणि आत्ता माझ्या ना चपात्या आणि 2 भाकरी टाकून घेतलेल्या आहेत मी आज. आणि ना भाजीला काहीच नाही, त्याच्यामुळं ना आता विचार पडलेला काय करायचं. तर आता मी ठरवलं आहे की मसुरीच्या डाळीचं सरबरीत बनवायचं. तर चला मग कसं बनवते ते पण दाखवते. आणि चपात्या भाकरी ते झालेल्या आहेत माझ्या. आणि आबीला मी आत्ताच झोपी घातले जस्ट, त्याला आंघोळ तेन घातलेली आणि मग तो झोपी गेला आणि सगळं आवरून झालेलं माझं. तर किचन हे साफच केलेलं आहे. भांडे मी जास्त काही स्वयंपाक करताना जवाची तवा घासते, त्यामुळं ना जास्त भांडे ते नसतात त्याच्यामुळं. तर चला मग करते. मस्त अशी मसुरीची डाळ धुवून घेतलेली आहे. आता कढई ठेवल्या गरम करायला. कढई गरम झालेली आहे. 2 चमचे तेल. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे. आता जिरे मोहरी चांगली तळलेली की मग त्याच्यामध्ये ना थोडासा लसूण चिरून टाकलेला आहे, तुम्ही वाटूनही टाकू शकता. त्यानंतर 10-12 पानं कढीपत्त्याचे आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. आता कांदा चांगला परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. आता याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर. आता चांगलं परतून घ्यायचंय. आणि याच्यामध्ये ना मसुरीची डाळ घालून घेते मी. ही डाळ मी धुवून घेतलेली आहे. आता चांगलं परतून घेते. तर आता डाळ घालून झालेली आहे बघा. आता चांगलं हलवून घेते. चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे डाळ मसुरीची. असं परतून घेतल्याने काय होतं, मसुरीच्या डाळीत जो वास असतो ना तो भाजल्यामुळे ना कमी होतो. तर बघा आता 1 चमचा ना घरचं काळं तिखट आहे ते घालून घेते. तुम्ही याच्याऐवजी ना लाल तिखट बी घालू शकता आणि सोबत गरम मसाला घालायचा. तर काळं तिखट घातल्यानंतर बघा छान असं परतून घ्यायचं. आता ही डाळ चांगली परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये ना पाणी घालून घेते मी.
आता चवीनुसार मीठ. हे चांगलं हे झाल्यानंतर, पाणी घालून झाल्यानंतर याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट नाही घालायचं असेल, नाही घातलं तरी चालतं, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. आणि आता ह्याला ना एक 10 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. सरबरीत तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही याला भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. सहसा याला ना भाकरीसोबत खूप छान लागतं बघा, त्याच्यामुळं ना खूप टेस्टी आणि खमंग बनतं. तर बघू शकता तुम्ही ह्याच्यावर कलर पण किती छान आलेला आहे.
मस्त असं मसुरीच्या डाळीचं सरबरीत तयार झालेलं आहे. तर तुम्ही मसुरीच्या डाळीऐवजी मुगाची बी डाळ वापरू शकता, असं काही नाही आहे. खूप छान आणि टेस्टी बनतं तसं पण. तर मस्त असं आपलं ताट तयार झालेलं आहे मसुरीचं सरबरीत, भाकर आणि मस्त अशी मिरची. या मग जेवण करायला.